राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची उत्सुकता वाढली आहे. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026 पूर्वी निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने राज्य निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांची आरक्षण सोडत झाली असून हदगाव नगर परिषद नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत करण्यात आली आहे. यावेळी निवडणूक नियंत्रण अधिकारी तथा उपविभागीय महसूल अधिकारी अविनाश कांबळे तर मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव वाडेकर यांनी आरक्षण जाहीर केले असून यावेळी उत्सुक असलेल्या सर्वच पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिला सर्वसाधारण अध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर झाले असून यापैकी 20 नगरसेवक पैकी 9 महिला आरक्षित आहेत. तेव्हा या नगर परिषद आणि महिलावर राज्य नक्कीच येणार असल्याचे बोलले जात आहे. या ठिकाणी मागील एक दशकापासून काँग्रेस माधवराव पाटील जवळगावकर व काँग्रेस ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ सोनुले यांच्या ताब्यात होती. यानंतर सुमारे 5 वर्ष प्रशासक राज राहिले. त्या काळात जनतेची कामे बरीच खोळंबली गेली होती. तेव्हा शिंदे गटाचे बाबूराव कदम, खा नागेश पाटील आष्टीकर, माधवराव पाटील जवळगावकर यांनी जमेल तशी जनतेची नगर परिषद अंतर्गत कामे केली. आज हदगाव नगर परिषदचे सदस्य पदाचे आरक्षण सोडण्यात आले. यामध्ये 20 नगरसेवक असून प्रभाग 10 आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवा चंदेल, सुनील सोनुले, दीपक मुधोळकर, गुणवंत काळे, आबासाहेब वानखेडे, प्रताप सोळंके, राहुल भोळे, किशोर भोसकर, माजी नगराध्यक्ष अमित आडसूळ, खदीर पठाण, किशन कांबळे, विनोद हमने, संजय सूर्यवंशी, भाजपा नेते बाला पाटील, सचिन सूर्यवंशी, सतीश मनाठकर, बबन माळोदे, बाला देशमुख इत्यादी पक्षाच्या पदाधिकारी यांची उपस्थिती होती. नगर परिषद सदस्य यांची सोडत व्हिडिओ कॅमेरा अंतर्गत शूट करून सोडण्यात आली. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, मुख्य कार्यकारी अधिकारी CO गौरव वाडेकर, सर्व पक्षांचे पदाधिकारी, नागरिक, महिला उपस्थित होते. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.
सोडण्यात आला, नेमके कसे कसे प्रभागामध्ये सोडण्यात आले?
आज हदगाव नगरपालिकेचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होता. सकाळी 10 वाजता आरक्षण सोडतीला सुरुवात झाली. हदगाव नगर परिषदेमध्ये एकूण 20 प्रभाग आहेत. 20 प्रभागामध्ये सॉरी 10 प्रभाग आहेत. 10 प्रभागामध्ये 20 जागा आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीकरिता 4 जागा अनुज्ञेय होत्या. नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता 5 जागा अनुज्ञेय आहेत आणि इतर 11 जागा या अराखीव आहेत. त्यापैकी महिलांकरिता 50% म्हणजे 10 जागा ह्या आरक्षित आहेत. पैकी अनुसूचित जातीकरिता 4 पैकी 2 जागा या महिलाकरिता आरक्षित करण्यात आल्या. नामाप्रच्या 5 जागेपैकी 3 जागा महिलेकरिता आरक्षित करण्यात आल्या आणि इतर ज्या अराखीव 11 होत्या त्याच्यापैकी 5 जागा या अराखीव जागेपैकी 5 महिलासाठी आरक्षित झाल्या.
आज जे आरक्षण सुटलं आहे, तर अध्यक्षपदाचं आरक्षण कालच झालं आहे, ते ओपन महिलेसाठी आहे आणि 10 प्रभागाचं आरक्षण आज नगरपालिका कार्यालयात झाले. त्याच्यामध्ये 4 SCसाठी आहेत, त्याच्यापैकी 2 महिला आहेत आणि 2 पुरुष, 5 OBCसाठी आहेत, ज्याच्यामध्ये 3 महिला आणि 2 पुरुष आणि बाकीचे राहिलेले याच्यासाठी सर्व म्हणजे सर्वसाधारण याच्यासाठी आहे. त्याच्यामुळं आज नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. आज काँग्रेस पक्षाची मागील 10 वर्षापासून हदगाव नगरपालिकेवर सत्ता आहे आणि एक